अशा अनेक आठवणी मी सांगू शकेन मला प्रत्येक वेळेला माझ्या वेशभूषेबद्दल माझ्यावर ते टीका करायचे मी जरा झाडी लावली पाहिजे झाडीच नाही आहे तिथं आणि त्यानंतर एक सात आठ वर्षाने परत ते आले त्यावेळी मीच त्यांना विचारलं आता कशी वाटतात झाडी आणि त्यांनी त्याचं कौतुक केलं दोन्ही पक्ष एकत्रित यावेत एकसंग पुन्हा आपण सगळे व्हावे आणि त्यासाठी आणि त्यांच्या बऱ्याच बैठका देखील झालेल्या होत्या आज सकाळी बातम्या काढल्यावर प्रचंड रक्ता बसला प्रत्येकाला बसला आणि बराच वेळ विश्वास बसत नव्हता अलीकडच्या काही दिवसामध्ये आम्ही एकत्रित बऱ्याच वेळा भेटलो आणि चर्चा झाल्या आणि दोन्ही राष्ट्रवादींच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित निवडणुका लढवाव्यात अशा बाबतीतले काही निर्णय आम्ही घेतले अगदी सोळा तारखेला माझ्या घरीच आमच्या सर्व सहकारी आणि त्यांची बैठक देखील झालेली होती आणि सतराला सकाळी या ठिकाणी पवार साहेबांची उपस्थिती एक बैठक झाली आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू झाल्या आज दुर्दैवाने आज ते आपल्यात नाही आहेत अनेक प्रसंग असे आयुष्यात त्यांच्याबरोबर काम करताना आम्हा सगळ्यांना अनुभवायला आले मला तर बरेच प्रसंग आहेत कारण आम्ही जवळपास पस्तीस चाळीस वर्ष एकत्रित काम केलेलं आहे आणि एक उमदा ठामपणा असणारा आणि खूप निर्णय घेणारा आणि प्रचंड कष्ट करण्याची तयारी असणारा नेता आज आपल्यातून गेलाय महाराष्ट्राचं अतुनात नुकसान आहे असं सहकार्यासाठी खर तर तुमच्या मैत्रीचे व्हिडिओ तुमच्या दोघांच्या मैत्रीचे व्हिडिओ आज आम्ही सोशल मीडियावर टिप्पणी असेल ती वारंवार समोर येते आहे संख्या आठवणी असणार आहे पण अशी कोणती आठवण आहे दादाच्या बाबतीतली की जी कधीही तुम्ही विसरू शकत नाही कधीही पुसता येणार नाही कायम स्मरणात राहील आणि अर्थात पवार कुटुंबासाठी खूप मोठं अशा खरं म्हणजे बऱ्याच आठवणी आहेत आणि त्यांनी एक बऱ्याच वेळेला मला काही गोष्टी सांगण्याचा योग आला अनेक की ज्यामध्ये निर्णय घेताना निर्णय होईपर्यंत अं वेगवेगळे मतमतांतर असले की निर्णय झाल्यावर तो मान्य करण्याची त्यांची अतिशय उत्तम अशी प्रवृत्ती होती आणि संघटनेचा निर्णय झाला किंवा त्याची अंमलबजावणी करण्याची त्यांची सवय त्यांनी प्रचंड पाहिजेल ती किंमत देऊन त्याच्यासाठी काम करायचं त्यांचा प्रयत्न असायचा मला अशा अनेक आठवणी मी सांगू शकेन मला प्रत्येक वेळेला माझ्या वेशभूषेबद्दल माझ्यावरती टीका करायचे टीका म्हणजे मार्विकपणाने सांगायचे आणि त्यांचा अतिशय स्वच्छ टापटीप राहण्याचा हे होता मला आठवत की आमच्या इस्लामपूरला साखर कारखान्यावर एकदा आले आणि त्यांनी मला सांगितलं की जरा झाडी लावली पाहिजे झाडीच नाहीये तिथं आणि त्यानंतर एक सात आठ वर्षाने परत ते आले त्यावेळी मीच त्यांना विचारलं आता कशी वाटत झाडी आणि त्यांनी त्याचं कौतुक केलं त्यामुळं हा जो परिसर फुलवलेला आहे त्यांनी तो त्यांनी अतिशय लक्ष देऊन काटेकोरपणाने फुलवलेला हा परिसर आहे माझ्याकडे त्यांच्या अनेक असंख्य आठवणी आहेत आज या क्षणी मी सांगेन सांगू शकत नाही

बऱ्याच देखील झालेल्या होत्या आणि त्यानंतर आमच्या पक्षाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि त्यांचीही अलीकडच्या काळात बैठक झालेली होती फक्त या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आपण आघाडी करून लढवाव्यात आणि नंतर त्या बाबतीत आपण निर्णय घ्यावा अशी त्यावेळी आम्ही चर्चा आदरणीय शरद पवार साहेबांनी मगाशीच याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे पण विमान अपघात म्हटला की त्याची चौकशी होतेच ब्लॅक बॉक्स मिळून त्याच रिडिंग होऊन त्यात काय शेवटच्या काही क्षणात घटना घडल्या गट या पुढे आल्याशिवाय अंतिम निष्कर्ष काढता येणार नाही पण एकंदर बघितलं तर वैमानिकाने दोन फेरेवर मारलेले होते आणि ती एअरस्ट्रीपच जरा उंच आहे एक पन्नास शंभर फुटाचं दोन तिन्ही बाजूने खाली खड्डा आहे शेत खाली आहे आणि हे भराव करून ते एक्सटेन्शन केलेली एअरस्ट्रीप आहे आणि त्यामुळं पायलटला कदाचित लक्षात आलं नसेल आपण हे स्ट्रीप उतरतोय का बाजूला उतरतोय आणि त्यामुळं हा अपघात झालेला आहे आणि त्याला ज्यावेळी कळलं की धुक्यामुळं असं म्हणतात पण माझ्या माहितीप्रमाणे तिथे जे सगळे उपस्थित होते त्यांचं म्हणणं होतं की असे काही दुःख नव्हतं त्यावेळी त्यामुळं अपघात कसा झाला काय झाला टेक्निकल फॉल्ट होता का हे स्ट्रीप सोडून बाजूला विमान का गेलं याची साधारण माहिती ब्लॅक बॉक्स बाहेर आल्यानंतर त्याची माहिती कळल्यानंतर मला वाटतं कळेल सातत्याने विमान अपघात होत आहे अहमदाबाद त्यामुळे सुरक्षेचा मुद्दा कुठेतरी उपस्थित केला जात तिचं वातावरण ही खासगी विमानं जी आहेत आणि हेलिकॉप्टर्स यांचा मेंटेनन्सचा प्रोटोकॉल व्यवस्थितपणाने पाळला गेला पाहिजे पण आज हा तेच विमान घेऊन मला वाटतं ते आदल्या दिवशी इथून मुंबईला गेलेले आणि हर्षवर्धन पाटील साहेबांच्यावर एक कार्यक्रमात ते होते आणि दुसऱ्या दिवशी ते सकाळी त्याच विमानाने परत आले त्यामुळे असंही मला वाटत नाही की त्या पायलटला ती एसिफ्ट नवीन होती त्यामुळं मला वाटतं की ब्लॅक बॉक्समध्ये काय आहे हे कळल्यावर आपल्याला कळेल आणि पवार साहेबांनी सांगितलेला आहे की हा कोणत्याही प्रकारचा घातपात दिसत नाही तेव्हा त्यावर राजकारण करून त्यांच्यात प्रचंड जिद्द होती आणि त्यांनी कष्टही तेवढेच घेतलेले होते मला वाटतं महाराष्ट्रात देशात सकाळी सहा वाजल्यापासून काम करणारा दुसरा कुठलाही नेता नसेल आणि आपण ज्या उपक्रम हातात घेतले आहेत मग बारामतीचे असो पुणे शहरातले असो सगळ्या महाराष्ट्रातले असो त्याची सतत रिव्ह्यू घेण्याची त्यांची पद्धत होती त्यामुळं बरीच कामं वेगाने पूर्ण व्हायची आज त्यांचं पार्थिव ज्यावेळी बारामती मेडिकल कॉलेजमध्ये आणलं त्यावेळी ते मेडिकल कॉलेज ही त्यांनी अतिशय बारकाईनं लक्ष घालून पूर्ण केलेले मेडिकल कॉलेज आहे असे अनेक प्रकल्प त्यांच्याकडून झालेले आहेत आणि त्यांच्याबरोबर बी एस आय ला असेल किंवा वेगवेगळ्या संस्थेत काम करताना त्यांचा काटेकोरपणा प्रचंड आहे मला आठवतं की मी साखर संघाचा अध्यक्ष होतो आणि अजितदादा एम एस सी बँकेचे अध्यक्ष होते आणि आम्ही सहज दोघांनी ठरवलं सत्त्याण्णव साली विरोधी पक्षात होतो आम्ही की आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या साखर कारखान्यांना भेटी देऊ मी, दे। मी आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या बऱ्याच कारखान्यांना भेटी दिल्या विदर विशेषतः विदर्भातल्या मराठवाड्यातल्या कारखान्या त्यावेळी कारखान्याची बारकाईने चौकशी करणं ऊसाची उपलब्धता बाकीचे असे इतके बारकावे होते प्रचंड की अगदी नेमके प्रश्न विचारून जो माहिती देणार आहे त्याला देखील ते दे अचंबित करायचे